कोल्हापूर सांगलीत पावसाचे धुमशान, खरीप पिकांचे मोठे नुकसान, छाटणी झालेल्या द्राक्ष बागांवर दावण्या आणि करपा रोग पडण्याची शक्यता. कोल्हापूर शहर जिल्ह्यासह तसेच SANGLI जिल्ह्याला सुद्धा परतीच्या मान्सून पावसाने काल सव्वीस सप्टेंबर दुपारपासून झोडपून काढण्यास सुरुवात केलेली आहे. कोल्हापूर शहरात अनेक ठिकाणी संततधार पाऊस सुरू आहे. दुसरीकडे सांगलीत रात्रभर संततधार पाऊस जिल्ह्यात पडलेला असून सकाळपासून संततधार सुरूच आहे. सततच्या या पावसामुळे खरीप पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. काल दुपारी SANGLI मिरज कुपवाड शहरात दिवसभर संततधार पाऊस सुरू झाला आणि आता सलगच्या पावसाने सखल भागात पाणीच पाणी साचून राहिलंय. या पावसाने शेतातील कामे ठप्प झालीत. पावसामुळे द्राक्ष बागांमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. ऑक्टोबर छाटणीस पावसाचा मोठा अडथळा निर्माण झालाय. मध्यरात्रीपासून SANGLI मिरज शहरात जोरदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मध्यरात्री SANGLI मिरज शहरात मुसळधार पाऊस पडला. सकाळपासून पावसाचा जोर कमी झाला असला तरी पाऊस मात्र सुरू आहे. त्यामुळे महापालिका क्षेत्रातील सर्व शाळांना आता प्रशासनाने सुट्टी जाहीर केली आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये पडत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. शेतामध्ये गुडघाभर पाणी साचून राहिल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. SANGLI जिल्ह्यातील मिरज आणि कवठेमहांकाळ तालुक्यात यावर्षी द्राक्ष बागायतदारांनी लवकर छाटण्या घेतल्या आहेत, परंतु आता पुन्हा पाऊस सुरू झाल्याने द्राक्ष बागायतदार चिंतेत आलेत. छाटणी घेतलेल्या द्राक्ष बागांवर दावणे आणि करपा रोग पडण्याची शक्यता आहे. असाच पाऊस काही दिवस राहिल्यास याचा द्राक्ष बागायतदारांना मात्र मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे याची धास्ती आता द्राक्ष बागायतदारांनी घेतल्याचं दिसून येते. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.